जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. आणि जयश्री आणि आज बेत ठरवलाय भजे बनवायचा, तर त्यासाठी आम्ही वावडिंगचे भजे बनवणार आहे. वावडिंगच्या पानाचे खूप टेस्टी लागतात ते. वावडिंगचं पान कोणाकोणाला माहिती आहेत बघा, हे असे असतात. तर पदार्थ समोर येतात खाण्यासाठी. आणि अजून आमच्याकडं कांदा भजी आणि मिरची भजी, मिरचीचे भजी पण खूप खूप आवडीने खाल्ले जातात. हे सगळं कोणाकोणाच्या घरी केलं जातं बरं, कमेंट्समध्ये लिहा. आणि आपण आता ते तळून घेऊया.
आणि सर्व तयारी करून घेतल्यावर आता माझं तळायचं काम सुरू झालं आहे. एक एक आता मिरची भजे, कांदा भजी आणि आळ आवडिंगच्या पानाची भजी.
मिरचीचे पकोडे,
तर आवडिंगचे पानं हे बा हे तुम्हाला बाकीचे तर नेहमीच असतात, पण वावडिंगच्या पानाचे भजे कसे कुरकुरीत झालेत ते पण बघूया आपण. आणि भजे म्हटल्यावर ते गरम गरम खाण्यातच जो आनंद असतो तो ताटभर जेवण, बरोबर ना?
एकदम कुरकुरीत, क्रंची, क्रिस्पी आहे का नाही? भारी, एकच नंबर.
आणि पाना.